नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण Balumamachya Navan Changbhala या मालिकेच्या सेटवरती आहोत आणि निमित्त आहे मालिकेतील नव्या पर्वासह, नवा अध्यायासह नवीन बाळूमामांना भेटण्याची आणि नवीन बाळूमामा साकारत आहेत Prakash Dhotre sir. Hi sir, कसे आहात?
नमस्कार, मी उत्तम. आपण कसे आहात?
आम्ही सर्व मजेत. सर, मला पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की एवढ्या वर्षांच्या कालावधीनंतर, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा बाळूमामाची भूमिका साकारलेली ती चित्रपटात, जवळजवळ वीस एक वर्ष तर त्याला नक्कीच झाले असतील.
वीस वर्ष होऊन गेले त्या गोष्टीला.
हां, आणि आता त्यानंतर पुन्हा मालिका विश्वामध्ये ही भूमिका साकारण्याची संधी तुम्हाला मिळाली. ज्यावेळेस तुम्हाला ही गोष्ट कळली त्यावेळेस नेमकं काय प्रतिक्रिया तुमच्या मनात होती? किती एक्साइटमेंट तुम्हाला ह्या गोष्टीची होती?
एक्साइटमेंट खूप आहे, अजूनही आहे, कारण आज माझा पहिला दिवस आहे सेटवरती.
हं, हं, हं.
एक्साइटमेंट प्रचंड आहे. एक जसं असतं ना की माणसाच्या मनात की एक भूमिका आपण पूर्वी केलेली आहे आणि तीच सिरियल फॉर्मॅटमध्ये मी केलं होतं सिनेमा, पण सिरियल फॉर्मॅटमध्ये हे ज्यावेळेस येत आहे समोर म्हटल्यानंतर एक वाटायचं की यार आपल्याला बाळूमामा करायला मिळावा, बरं यातली भूमिका आपल्याला मिळावी.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तरुणपणचे बाळूमामा सुमित सुमितनं केली होती, खूप छान पद्धतीने त्यांनी केली, लोकांपर्यंत पोहोचवली.
हां, हां, हां. ॲब्सोल्युटली.
आणि असं वाटलं नव्हतं की आता आपला नंबर लागेल बुवा.
हं, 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 हं.
आणि अचानक जेव्हा संतोष सरांचा फोन आला की नाही नाही तुम्हाला करायचं आहे थर्ड फेजमधला बाळूमामा, म्हटलं अरे बापरे. म्हणजे काय म्हणता येईल ना त्याला की मामांचा आशीर्वाद आणि त्यांचा प्रसाद समजेन मी की मला ही भूमिका करायची संधी मिळालेली आहे आणि ती सिरियलच्या माध्यमातून इतक्या सगळ्या लोकांशी पुन्हा एकदा कलर्सच्या माध्यमातून मला कनेक्ट व्हायला मिळतं, हे माझं भाग्य आहे.
अ, मालिकेला बराच अवधी झाला आहे. जवळजवळ प्रेक्षकांचं देखील भरपूर प्रेम मालिकेला मिळाले. पाच वर्षापेक्षा जास्त मला अ, मालिका सुरू आहे. तर सुमितने सरांनी देखील एक उत्तम भूमिका साकारली, एक जबाबदारी तुमच्याकडे आली. तर एवढ्या आधीच्या बाळूमामांनी जी भूमिका साकारली आणि आता त्याच्यानंतर ती आपल्याला साकारली, तर किती दडपण आलेलं हे सगळं स्वीकारताना?
दडपण असं नाही, पण थोडं दडपण टेन्शन म्हणा तुम्ही, पण मुळात होतं कसं ना की आधी पूर्वी मी कधीतरी केलेलं होतं, म्हणजे त्याला आता अर्थात खूप कालावधी लोटलेला आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. कालावधी झाला.
इतक्या वर्षांनंतर पुन्हा आपल्याला ते करायला मिळणं याची एक्साइटमेंट जास्त होती, तो आनंद जास्त होता.
हं, हं, हं.
पण ज्यावेळेस करायचं हळूहळू जसं दिवस जवळ यायला लागलं तर तसं एक टेन्शन वाढायला हे लागलं की आजपर्यंत गेली पाच वर्ष सातत्यानं ही मालिका टिकून आहे, प्रेक्षकांचा प्रतिसाद त्याला लाभतो आहे, त्यांचं प्रेम त्याला मिळत आहे, म्हणजे नक्कीच मालिकेमध्ये काहीतरी गंमत आहे, काहीतरी दम आहे, म्हणून तरी इतक्या चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलेली आहे.
हं, हं, हं. गंमत.
आणि आता ज्यावेळेस आपण त्या लीडमध्ये येतो आहोत तर नॅचरली ती जबाबदारी आपल्यावरती आणखी जास्त वाढलेली आहे की आधी जेवढं केलं आहे तो एक माइलस्टोन करून ठेवलेला आहे की तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे, मी करायचा आहे रादर, आणि माझ्यावरती ती जबाबदारी आहे.
हं, हं, हं.
तर साहजिकच त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं थोडंसं टेन्शन म्हटलं तरी आहेच, नाही असं नाही.
हं, हं, हं.
पण आमची टीम पहिल्याच दिवशी मला जाणवतं इतकी छान आहे. इतक्या दिवसांमध्ये आम्ही सिरियल करायचं ठरल्यापासून संतोष सरांनी वेळोवेळी कॅरेक्टरबाबत जे काही सांगितलेलं आहे त्याचा एक फायदा, आणि वीस वर्षापूर्वी मी जे केलेलं होतं तेव्हाचा माझा अनुभव आणि तेव्हाची ती मॅच्युरिटी आणि आजची मॅच्युरिटी याच्यात मला स्वतःला असं वाटतं की खूप फरक आहे आणि खूप अजून चांगल्या पद्धतीने मी या गोष्टीला न्याय देऊ शकेन असं मला वाटतं.
हं, हं, हं.
अ, मालिका विश्वामध्ये म्हणजे आता बऱ्याच कालावधीनंतर तुम्ही ही मालिका साकारताय. बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळेस कलाकार एखादं दैवी पात्र साकारतो तर त्या आधीच ना त्यांना काही ग्लिम्स येतात की आपल्याला काहीतरी सुवर्ण संधी चालून येणार किंवा काहीतरी वाईब येते त्यांना. तर अशी एखादी वाईब तुम्हाला आलेली का की बाबा आता काहीतरी सुवर्ण संधी आपल्याला मिळणार आहे, असं काहीतरी, अशी काही एखादी ग्लिम्स किंवा आठवण?
भरपूर आहेत. मी सांगतो काय की आयुष्य जसं चमत्कारांनी भरलेलं आहे. कित्येक गोष्टी अशा आहेत की ऑन कॅमेरा बोलणं थोडंसं मुश्किल आहे.
हं, हं, हं.
हे अनुभूती मला वेळोवेळी येते, प्रत्येक वेळी आलेली आहे.
हं, हं, हं.
आज मी ही जी भूमिका करतो आहे, बाळूमामांच्या भूमिकेमध्ये आहे, हाही एक चमत्कार आहे, मामांचा प्रसाद आणि आशीर्वाद आहे असं मी समजतो. आणि म्हणाल त्या पद्धतीच्या ग्लिम्स, वाईब्स तर त्या खूप आहेत त्या, आणि त्या ज्या भावना आहेत त्या शब्दात व्यक्त करणं प्रचंड अवघड आहे, पण आहे माझ्याकडे तो अनुभव नक्की आहे.
व्यक्त नाही. हं, हं, हं. हं, हं, हं. अ, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा असेल की तुम्ही बऱ्याच भूमिका साकारल्यात, अगदी विलनपासून राक्षसांपासून ते देवीदेवतांपर्यंतच्या देखील भूमिका तुम्ही साकारल्यात. प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद देखील त्याला दिला आहे. आता ज्यावेळेस तुम्ही ही भूमिका साकारताय त्यावेळेस नेमकी तुमची फिलिंग आणि कोणतं पात्र एवढ्या कारकिर्दीमध्ये कोणतं एखादं पात्र आहे जे तुमच्या अगदी मनाच्या जवळ आहे?
अर्थातच बाळूमामा, कारण तेव्हा केलेलं, नंतर मी सिरियल फॉलो करतोय, तेव्हापासून मी फॉलोअर आहे, तेव्हापासून बघता आहे आणि कायम कायम आदमापूरला जातो येतो आहे, समाधीवरती जातो आहे मामांच्या.
ओके. फॉलो. हं, हं,
तर साहजिकच ते अतिशय हृदयाला भिडलेलं आहे आणि जितकं जास्त हृदयाला भिडलेलं आहे त्याच्यासाठी मला नाही वाटत की वेगळं काही मला करायला लागतंय.
हं. हं, हं, हं.
त्यासाठी जे आहे तो मामांचा आशीर्वाद समजून ते व्यवस्थित माझ्याकडनं काढणार आहे. आणि संतोष सरांचा गायडन्स आहेच आहे, आमची टीम सगळी चांगली आहे, तर माझ्याकडून उत्तमात उत्तम काढण्याचा ते प्रयत्न करतील, मीही हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करेन.
ज्यावेळेस तुम्ही आदमापुरात मा मामांच्या समाधीस्थळावर जाता किंवा कुठल्याही मंदिरामध्ये ज्यावेळेस जाता त्यावेळेस आधीच तुम्ही घराघरामध्ये बाळूमामा म्हणून पोचलेला आहात चित्रपटाच्या रूपाने, अ, तर त्यावेळेस तुम्हाला काही प्रतिसाद येतो, प्रेक्षकांचा कशा प्रकारे प्रतिसाद येतो? म्हणजे मामा म्हणून लगेच ओळखलं जातं, त्यांना कनेक्ट होतं की हां ह्यांना कुठेतरी पाहिलं किंवा हेच बाळूमामा आहेत.
एक साधं उदाहरण सांगतो. दोन दोन एक वर्षापूर्वी जेव्हा आदमापूरला असाच मी गेलो होतो दर्शनाला, आणि तेव्हा ॲज युज्युअल मी जातो तर मास्क, आता करोनापासून तर मास्क कंपल्सरी आणि त्यात पुन्हा थोडंसं तुम्हाला ओळखतात लोकं सिरियलमुळे, तर ते एक मी आपला नॉर्मल दर्शन बारीमध्ये जातो, म्हणजे without any I don't expect, कारण मला त्याच्यात हे वाटत नाही की आपण देवाच्या दर्शनाला आपल्या आपल्या पद्धतीने लाईनमध्ये जायचं.
हं, हं, हं. हां, हां, हां. बरोबर. हं, हं, हं.
परमेश्वराची इच्छा असेल तर आपल्याला दर्शन होतं, त्यासाठी वेगळ्या ट्रीटमेंटची गरज नाही खरं तर.
गरज नाही. बरोबर.
आम्ही व्यवस्थित दर्शनाला गेलो होतो लाईनमध्ये, तर एक गृहस्थांनी मला ओळखलं तिथे आणि ते घळाघळा रडायला लागले.
ओके.
म्हटले का की मी आज आदमापूरला आलो आणि माझी इच्छा होती की मला म्हणजे सुमित भेटावं, म्हणजे बाळूमामाचं भूमिका करतो, सुमित भेटावं अशी माझी इच्छा होती, पण बघा ना मला थोरले मामा बाळूमामा भेटले.
हो. दर्शन. हां, हां, हां. हं, हं, हं.
म्हणजे त्यांनी तो सिनेमा पण त्यांच्यापर्यंत पोहोचलेला होता.
पोहोचलेला आहे.
आत्ताची सिरियल पण एवढ्या क्लोजली ते फॉलो करतायत आणि त्यांना सुमितला भेटायची अपेक्षा होती, मी त्यांना भेटलो, त्यांना खूप बरं वाटलं. अक्षरशः म्हणजे मी सांगतो काय की इतके वेगवेगळे अनुभव येतात ज्यावेळेस तुम्ही अशा म्हणजे आदमापूरला म्हणा किंवा इतर ठिकाणी म्हणा लोक ओळखतात आणि जेव्हा बाळूमामा म्हणून ओळखतात त्यावेळेस ती रिॲक्शन त्यांची खूप वेगळी असते, because they are hard core followers of Balumama. तर त्याच्यामुळे त्यांच्या भावना ज्या आहेत त्या त्या आपण फक्त फील करू शकतो, त्या शब्दात नाही सांगू शकत.
अ, सर, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
माझी प्रेक्षकांना एक नम्र विनंती आहे, गेली पाच वर्ष तुम्ही अत्यंत उत्कृष्टपणे या सिरियलला रिस्पॉन्स दिलेला आहे, याच्यावर प्रेम केलेलं आहे आमच्या बाळूमामांच्या सिरियलवरती, आणि आधीच्या आमच्या टीमने पण खूप चांगल्या पद्धतीने आपल्यापर्यंत ती पोहोचवलेली आहे. आता जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे की इथून पुढेही अजून त्याच पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं करावं आणि तुमच्याशी कनेक्ट राहावं आणि तुमचं मनोरंजन करावं. इथून पुढेही या सिरियलमध्ये भरपूर घटना आहेत, भरपूर नाट्य आहे, हे सगळं आपल्या भेटीला हळूहळू येणारच आहे. इथून परे मागे जसा तुम्ही आमच्यावरती प्रेम केलं, जसा रिस्पॉन्स दिला, तर इथून पुढेही तसाच द्या. आणि दररोज संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या आवडत्या कलर्स वाहिनीवरती बाळूमामाच्या नावानं पुन्हा एकदा नव्यानं चांग भलं,
अ, सर, अ, जाता जाता तुम्हाला मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. बाळूमामाच्या नावानं तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद.
चांग भलं.
Thank you.